चूक आमची आहे, आमच्या मुलांना काय चूक केली, लाता बुक्क्या खाव्या लागतायत. आणि मग त्या धर्म मार्तंडांपुढे सभेत पैठणच्या विठ्ठलपंत शुद्धीपत्र आणण्यासाठी जातायत आणि हाक मारतायत, न्याय द्या मला, न्याय द्या मला, न्याय द्या पंत. आणि त्यावेळेस सगळेजण एकच सांगतायत, विठ्ठलपंत तुमच्यासाठी या जगातली एकच शिक्षा आहे, एकच शिक्षा आहे, ती म्हणजे देहांत प्रायचित्त, ती म्हणजे देहांत प्रायचित्त. पायाखालची माती सरकते, देहांत प्रायचित्त. शुद्धीपत्राचा कागद हातात घेतला, घरी आले आणि घरी आल्यानंतर रुक्मिणी विचारते, अहो मिळाला का हो आपल्या मुलांना न्याय? आपल्या मुलांची मुंज होणार का हो? आपल्या मुलांनाही आता चांगलं जगता येणार का? हे रुक्मिणी, मिळणार का न्याय? आपली मुलंही जगातल्या मुलांप्रमाणे आता जीवन जगू शकतात. ऐक ना, पण हे पत्र बघ. ज्यावेळेस रुक्मिणी आईसाहेब पत्र वाचतायत त्यावेळेस रुक्मिणी आईसाहेबांच्या गोळ्यात ढळढळ ढळढळ गळगळ गळगळ अश्रू येतात. काय केलं तो आपण एवढी मोठी चूक? संन्यास घेऊन धर्म परत परत गृहस्थाश्रम धर्म स्वीकारणं एवढं वाईट आहे का? एवढं वाईट आहे का? पण ऐका ना, ज्यावेळेस तुम्ही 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 देह समर्पण करणार ना इंद्रायणीमध्ये, त्यावेळेस तुमच्या पापामध्ये मी सुद्धा तेवढीच सहभागी आहे, मी सुद्धा काय तेवढीच भागीदार आहे, मला पण यायचं. हे ऐक ना, एक वेळेस बाप नसला तरी चालतो ग मुलाला, एक वेळेस मुलांना बाप नसला तरी चालतो ग, पण मायेवरून डोक्यावरून मायेचा हात फिरवणारी आई मात्र त्या मुलांना पाहिजे, आई मात्र मुलांना पाहिजे. नाही जमणार, मला यायचं आहे. गोड धोड स्वयंपाक केलाय आणि गोड धोड स्वयंपाक करून रात्रीच्या 8 वाजल्यानंतर सगळेजण जेवण करण्यासाठी बसतायत. त्यावेळेस माझी मुक्ता विचारते, हे आई आज कोणता सण आहे का, आज का गोड धोड जेवण आहे? अगं न्याय मिळालाय आपल्याला, आपल्याला न्याय मिळालाय, तुम्हाला चांगलं जगता येणार आहे. मुक्ताईच्या पुढे हात केला, एक पात्रात हात घेतला, घास घेतला, मुक्ताईच्या मुखात भरवणार. तेवढ्यात त्या रुक्मिणी आई साहेबांच्या डोळ्यात पाणी आहे. हे हे मुक्ता ऐक ना ग, माफ कर या आईला, या आईला माफ कर ग. आई तुला रात्री सोडून जाणार आहे, आई तुला रात्री सोडून जाणार आहे. कदाचित हा शेवटचा घास आईच्या हातून तुझ्या मुखात असणार आहे. एक दोन ज्ञानोबरायांचं उघडत आहे, ज्ञानोबरायांच्या मुखात घास जातो आहे, माझ्या निवृत्तीनाथांच्या मुखात घास जातो आहे, माझ्या सोपान काकाच्या मुखात घास जातोय. सगळेजण जेवण करतायत आणि पहाटेच्या सुमारास रुक्मिणी आईसाहेब आणि विठ्ठलपंत घराच्या बाहेर निघतायत. विठ्ठलपंत घराच्या बाहेर येत असताना रुक्मिणी पाय टाकते. रुक्मिणी पाय टाकत असताना पुन्हा काही लक्षात आलं माहीत नाही, रुक्मिणी माघारी गेली आणि माझ्या मुक्ताला कवटाळलं, मुक्तासाठी रडते. हे मुक्ता लहान आहे ग, माफ कर आईला, आम्ही तुम्हाला सोडून जातोय ना, फक्त तुम्हाला या जगात चांगलं जगता यावं म्हणून सोडून जातोय, तुमच्या मुंजी व्हावी, तुम्हाला सन्मानाची वागणूक मिळावी म्हणून सोडून जातोय ग. या आईला आणि या बापाला माफ कर, तुम्हाला आम्ही झोपीत सोडून जातोय, तुम्हाला आम्ही झोपेत सोडून जातोय. विठ्ठलपंत सांगतायत, हे रुक्मिणी नाही निघणार ग तुझा पायी, आईची माया आहे ग, मुलांचं प्रेम आहे, नाही निघणार पायी तुझा. आणि शेवटी रुक्मिणीनं काळीज घट्ट केलं, इंद्रायणीच्या तीरावरती आले. पहाटेच्या सुमारास दोघांनीही ज्ञानोबरायांना, मुक्ताबाईला, सोपान काकांना, निवृत्तीनाथांना या जगात चांगलं जगता यावं म्हणून देहांत प्रायचित्त स्वीकारलं. कदाचित आठवा तो बाप आपल्या मुलाला चांगलं जगता यावं म्हणून ज्या बापानं स्वतःचा देह त्याग केला तो बाप म्हणजे विठ्ठल पंते गड्या. याला म्हणतात बाप. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. पोटा येता हरले पाप, ज्ञान देवा माये बाप. फुलं वाटली तरी चालतील. खऱ्या अर्थानं बाप करी जोडी, लेकुराची ओढी, आपली कुरवंडी वागवणे, एका एकी केला मिरासीचा धनी, कडी वागवणे भार खांदी.